राहता तालुक्यातील लोणी खुर्द येथील गट नंबर 175मध्ये शनिवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घोगरे यांच्या बांधाच्या कडेने बिबट्या जात असताना दिसला असून या बिबट्याचे चित्रीकरणही या भागातील ऋषिकेश घोगरे पाटील या शेतकऱ्याने मोबाईलद्वारे दूरवरून शूटिंग करून केले आहे. त्यामुळे या बिबट्याच्या दिसण्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले असून या बिबट्याचा बंदोबस्त करून पिंजरा लावावा अशी मागणी या भागातील शेतकरी ऋषिकेश घोगरे, राजेंद्र घोगरे, अविनाश घोगरे, अथर्व घोगरे, सत्यम घोगरे या शेतकऱ्यांसह येथील ग्रामस्थांनी केली आहे.
एक नंबरच्या आंब्यापाशी बसला बघ, इकडून गेला असं तेव्हा तो चांगला दिसला. आता पुढं कसं निघेल?
ग्रामीण भागातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.